जर्सी क्रमांक 7 पुन्हा एकदा मैदानामध्ये उतरलेला आहे. एक खतरनाक पकड सेनगाव, रेडर बाद. खतरनाक रेड मारलेली आहे. पाहणाऱ्यांनी थोड्या टाळ्या वाजवा. पतोंडा 1, रेडर बाद. अतिशय वेगवान रेडर एंट्री मारताना दिसत आहे. खेल कबड्डी. रेफरीचा निर्णय अंतिम राहील. खेळताना बोलू नका. सेनगाव 1.
तिकडे लक्ष राहू दे.
10 क्रमांकाचा रेडर बघू आपल्या संघासाठी काय करून जातो. जर्सी क्रमांक 7 पुन्हा एकदा मैदानामध्ये चमकलेला आहे. बघू आपल्या जय सेवालाल संघ पतोंडा यासाठी काय करतो. डॉक्टर चव्हाण साहेबाची टीम आहे. हा ले बेटा, कृष्ण का गाना सुनेगा क्या? दिल ना दिया. 10 क्रमांकाचा परत एकदा रेडर. शांतता पाळा, शांतता पाळा.
डोळ्याने देख ना फक्त.
जर्सी क्रमांक 2 एकदा मैदानामध्ये उतरलेला आहे. बघा आपल्या संघासाठी काय घेऊन येतात. खेळताना बोलू नका. रेफरी 2 पॉइंट सेनगाव. रेफरीचा निर्णय अंतिम राहील, कृपया करून सूचनेकडे लक्ष द्या. मग पाहुणे असो का कोणी असो, रेफरीचा निर्णय अंतिम राहील. पुन्हा एकदा 7 नंबर जर्सी घालून मैदानामध्ये उतरलेला जय सेवालाल टीमचा रेडर. जर्सी क्रमांक 2 पुन्हा एकदा रेड मारताना दिसून येतोय. बघू आपल्या संघासाठी काय नेतात. शांतता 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 पाळा, शांत. बाहेरून कोणत्याही प्रकारचा हल्ला नको, हल्ला अजिबात नका, एकदम शांततेत. रेफरी लक्ष असू द्या. 1 पॉइंट. कृपया करून सूचनेकडे लक्ष असू द्या. रेफरीचा निर्णय अंतिम राहील, कोणीही एकही बोलू नका. 4 पॉइंट.
जर्सी क्रमांक 6 बघू आपल्या संघासाठी काय करतात. तिकडे लक्ष राहू द्या. चला
मी येणीच पैसा
चला, जर्सी क्रमांक 7.
2 मिनिट बाकी.
हाफ टाइमचे 2 मिनिटं बाकी. 12 क्रमांकाची जर्सी घालून सेनगावचा रेडर बघू आपल्या संघासाठी काय घेऊन जातात. हा, यानंतरचा होणारा सामना आलेल्या संघाने नोंद करून घ्यावे. चला, आलेले संघ लवकरात लवकर नोंद करून घ्या. जर्सी क्रमांक 6 बघू आपल्या संघासाठी. दिवस बदलल्याच्या नंतर लेट फीस लागल याची पण दक्षता घ्या. सेनगाव 4 परत एकदा मैदानात उतरलेला आहे. Single point Sengaon.
रेफरीचा निर्णय अंतिम राहील. रेफरीचा नंतर रेफरीला कोणी बोलू नका. चला, जर्सी क्रमांक 7 सेनगावचा रेडर परत एकदा चमकलेला आहे. सेनगाव 1 point. Official time out.
पाय पडून जायचं नाही, रेडर बाद दिला जाईल. पाय पडून तुम्ही इकडे इकडे पाय पडून कशाला पडता रे? जायचं सरळ.
रेफरीचा निर्णय अंतिम राहील. टाइम चालू. चला, जर्सी क्रमांक 12 बघू आपल्या संघासाठी काय घेऊन जातात. रेफरी 2 पॉइंट. सेनगाव 2 पॉइंट. पुन्हा एकदा पातोंड्याचा रेडर एंट्री मारताना दिसतोय. बघू आपल्या संघासाठी कोणत्या प्रकारचं फळ नेतो. अरे यार, रेडर बाद. सेनगाव 1. चला, आलेल्या संघाने लवकरात लवकर नोंदणी करून घ्या. सेनगावचा रेडर परत एकदा रेड मारताना दिसून येतोय. 1 पॉइंट सेनगाव.
3 पॉईंट
3 पॉइंट सेनगाव. लवकरात लवकर समोरच्या संघाने व पंच कमिटींनी लवकरात लवकर निर्णय घ्या. समोरचा सामना कोणाचा ठेवायचा.
हो सर, मागवा थोडं.
ले बेटा, अरे बापरे, हो खिलाडी दोन्ही मांड्यात हपटाला हो खिलाडी. पातोंडा बोलते.
हा हो अरे या रेफरी, एक नंबर एंट्री अशी चमकत आहे. रेफरी चला, आपल्या संघासाठी निस्त्या उड्या मारून गेलेला हा खेळाडू. जय सेवालाल संघ पातोंडा. काय माहिती आपल्याला. विश्वनाथ इकडे.
सेनगाव एक, दीपक सेनगाव एक.
सेनगाव पॉईंट 1. हा, यानंतरचा होणारा सामना सांगू का? सोननकरवाडी सांगू का? सोननकरवाडी वर्सेस गणेशपूर बी. लागा तयारी लागा. चला सोननकरवाडी चोळा मांड्या तिकडे जाऊन झोटभाऊ लावून घ्या, सेल्फी घ्या. अरे बापरे. खांबाळा आणि पारोळा प्रवेश फी लवकरात लवकर जमा करा. कशाला?
अरे त्या तुकाची खासियतच ती, उभा असला की त्याला दमच निघत नाही.
सोननकरवाडी प्रवेश फीस जमा करा. सोननकरवाडी पातोडा एक घ्या. यानंतरचा होणारा सामना गणेशपूर बी आणि सोननकरवाडी ले बेट्टा. सेनगाव स्कोर 30, पातोंडा स्कोर 6. चला प्रवेश फीस भरून घ्या.
दोन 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 घ्या पाठवता दोन.
पातोंडा 2, पातोंडा 2. शेवटचे 2 मिनिटं चाललं होता. सगळे पोरं एकीकडे, हे एकीकडे. रेडर बाद, सेनगाव 1. बाहेरची मंडळी कालवा करू नका. तुम्ही किती कालवा केला तरी खेळाडू खेळाडू असतो. जर्सी क्रमांक 7 घालून किती? सेनगाव संघांना हा मॅच झाल्याच्या नंतर फीस भरून घ्या, प्रवेश फीस भरून घ्या. शेवटची रेड आहे का? शेवटची रेड बघू राम्या आपल्या पातोंड्यासाठी काय नतो. लास्ट सेनगाव संघ विन.